दादू पार्वती नंदगिरी जोगी अंमळनेर जगवाले महाराजांच्या उपस्थित रामनगर रहीमपूर येथे भास्कर पाटलांकडे कानबाई उत्सव उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील रामनगर रहीमपूर येथील भाविक श्रीमती मीराबाई संतोष पाटील, श्री भास्कर संतोष पाटील यांच्या वतीने कानबाई उत्सव उत्साहात पार पडला गेला. यात प्रामुख्याने सलग तीन दिवस भक्तिमय वातावरणात कानबाई मातेचा जागर या ठिकाणी करण्यात आला. दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रासपूजन, गवळणी आणणे व भगत बैठक घेण्यात आली. तर एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पाणी भरे रत्न आणणे, रोज पूजन, कस्तुरी आणणे व सायंकाळी चार वाजता कानबाई माता मिरवणूक, सायंकाळी सात वाजता कानबाई माता भंडारा वाटप करण्यात आला. तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सलग तिसऱ्या दिवशी कानबाई माता विसर्जन मोठ्या उत्साहात ठिकाणी करण्यात आला. अंमळनेरचे प्रसिद्ध जगविख्यात दादू महाराज अंमळनेरकर, रहीमपुरे रामनगरचे गोलू भगत यांच्या उपस्थित सदर कार्यक्रम पार पडला. यावेळी रामनगर रहीमपुरे ग्रामपंचायत देखील मोलाचे असे सहकार्य लाभले. तसेच समस्त ग्रामस्थ, रामनगर स्वराज्य मित्र मंडळ, संघर्ष ग्रुप, स्वाध्याय परिवार, गणेश मित्र मंडळ, अबप बदनी मंडळ, सर्व महिला बचत गट, महा एकविरा मंदिर ट्रस्ट, एकविरा माता ग्राम विकास शेती सहकारी पतसंस्था, रामनगर ग्रामपंचायत विकास सोसायटी, दूध उत्पादक सोसायटी, साऊंड सिस्टीम एकविरा देवी साऊंड सिस्टीम मंडप डेगो यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर अतिशय उत्साहात सदर कानबाई माता उत- पार पडला. अमरचे दादू पार्वती नंदगिरी महाराज, रामनगर रहीमपुरे गोलू भगत तसेच भाविक भास्कर पाटील, श्रीमती मीराबाई पाटील, उषाबाई पाटील, गोलू पाटील, प्रशांत पाटील, सरपंच कांताबाई अरुण पाटील, उपसरपंच आशाबाई लक्ष्मण पाटील व आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांचेसह ग्रामस्थांचे तरुण मित्रमंडळांनी या कानबाई उत्सवासाठी सहकार्य लाभले होते.
महाराज की जय. काया भंडारी की जय. मी दादू महाराज अंमळनेर, श्री दादू पार्वती नंदगिरी जोगी, श्री महामंडलेश्वर किन्नरा कडा धुळे. इथं रहीमपुरात गावात कानबाई माताचा कार्यक्रम. वीस तारखेला आम्ही संध्याकाळी इथं आलो. माताची रास वगैरे पूजले, गट्यावर गहू दळले. त्यानंतर माताचं पीठ गाळण्याचा कार्यक्रम, माग आणण्याचा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम झाला. जेवढचे गावाचे एवढे आजूबाजूचे खेडे, जे गावातले तरुण मंडळी, या लोकांनी सर्वांनी आम्हाला साथ दिली. एकच कानबाई माता चरणी आमची प्रार्थना आहे. आमचा शिष्य गोलू याला आम्ही गेनमाळा टाकले, याला त्यांचं मार्गदर्शन वगैरे सर्व काही दावलं. पण जेवढे काही इतर गावातले लोक होते सर्वांनी आम्हाला मदत केलं आणि सर्व भव्य दिव्य कार्यक्रम आनंद पार पडला. कानबाई माता चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करतो, त्या गावाला सर्वांना सुख चैन शांती देव. आमचा पाऊल पासून जगदंबांची कृपासून सर्वांच्या गावाचं भरभंडार करो आणि अखंड कानबाई माता त्यांना आयुष्य देऊन त्यांच्या पाठीशी आमची कानबाई माता चरणी हीच आमची एवढी प्रार्थना आहे. आणि त्यानंतर आम्ही वीसला रास पूजली. लगेच सकाळी कानबाई माताचा अलंकार, कुंभार सुतार वगैरे रत्न जे पण काही माताजीला लागता ते सर्व आणून लगे आम्ही कस्तुरी वगैरे पूजली. कस्तुरी संध्याकाळी कानबाई माता चार वाजेला मिरवणूक आणि लगेच त्यानंतर संध्याकाळी गोरख मुहूर्तावर कानबाई माताचं लग्न लागलं. आणि आता सर्व गाव फिरून कानबाई माताचा गंगेवर विसर्जनाला आम्ही घेऊन चाललो. हे आमचा गोलू शिष्य, आमचे परिवार, हे गावातले सर्व मंडळी यांच्या सर्वांचा सुद्धा मी आभार करतो. तर आम्हाला कोणत्याच गोष्टीची खतपूर काही झाली नाही आणि जे पण आम्ही त्यांना काही काम सांगितलं असेल सर्वांनी मुलांनी सर्वांची किंमत पण केली. कानबाई माताला एकच प्रार्थना करतो, सर्वांना माताजी सुदेव त्यांची मनोकामना पूर्ण करो. त्यांच्या दरबारात जो पण काही रडत येईल कानबाई माता सर्वांचा असो. बोल कानबाई माता की जय.
सरपंच, ग्रामपंचायत रामनगर. आता एकवीस जानेवारीला नुकतंच आमच्या गावाचं रहीमपुरे गावाचं नामकरण करण्यात आलं. तर रामनगर गाव गावात आमचे शेतकरी आणि ग्रामपंचायत शिपाई यांच्या शेतात त्यांना कानबाई माता सापडली. दीड दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या दिवसापासून त्यांच्या मनात होतं की बुवा आपल्या गावात कानबाई मातेचा उत्साह करावा लागणार आहे आणि दादू भगत यांचं त्यांनी मार्गदर्शन घेतलं. त्यांच्या मुलाच्या अंग अंगात सुद्धा कानबाई माता येत होती, प्रसन्न झाली त्यांना, म्हणून त्यांनी हा अ, उत्साह वीस तारखेपासून वीस, एकवीस, बावीस तीन दिवस उत्साह आमच्या गावात झाला आणि वीस तारखेला भाजी भाकरचे रोट करण्यात आले. एकवीस तारखेला आमच्या गावात लग्न लावण्यात आलं कानबाई मातेजवळ आणि आज दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी कानुबाई मातेचं उत्साहामध्ये विसर्जन करण्यात येत आहे. तरी या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील पूर्ण शिंदखेडा तालुक्याचे लोक आलेले होते. रात्रीसुद्धा प्रसादाचा भव्य मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. तरी आता मिरवणूक चालू आहे आणि कानबाई मातेचं विसर्जन आज करणार आहेत.